नमस्कार, मी गोविंद शेषराव देशमुख, बाभळगाव उपसरपंच. BJ NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त BJ NEWS चॅनलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच भविष्यात सुद्धा BJ NEWS मोठं व्हावं लवकरात लवकर, हीच शुभकामना. माननीय दिलीपराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बाभळगावचा विकास होतो. त्याचबरोबर मार्गदर्शक, मुख्य मार्गदर्शक माजी मंत्री अमित भैया धीरज साहेब यांच्या यांच्या वेळोवेळी आपल्याला सूचना असतात. विकासात त्यांचं पूर्ण लक्ष असतं. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली बाभळगावला कोणत्या कोणत्या योजनेतून निधी आणायचा याची चर्चा असते, याचं मार्गदर्शन असतं. आपण बाभळगावसाठी डी पी डी सी असेल, आमदार फंड असेल, मूलभूत सुविधा असतील, पंचवीस पंधरा, मातोश्री योजना, नरेगा अंतर्गत वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून बाभळगावला विकास निधी आणण्याचा प्रयत्न असतो आणि त्यासाठी साहेबांचं पूर्ण सहकार्य असतं. आता ग्रामपंचायत ही फक्त गावासाठी नसून शेतकऱ्यासाठी सुद्धा ती काम करत आहे. त्यांची आता मर्यादा बाभळगावच्या किंवा पंच गावठाणपुरती न राहता पूर्ण शिवारात सुद्धा झाली आहे. ते की शेतकऱ्यासाठी आता दळणवळणासाठी आता बैलगाडीचा विषय राहिलेला नाही शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याला आता आधुनिक तंत्रज्ञान अवगत करून ट्रॅक्टरद्वारे फवारणी, पेरणी करत असतात. त्यासाठी रस्त्याची गरज असते. त्यासाठी शेतकऱ्याला आपण मातोश्री अंतर्गत जवळजवळ साहेबांच्या माध्यमातून तेरा किलोमीटर आपण रस्त्याचं काम चालू केलेलं आहे बाभळगावमध्ये. त्याचबरोबर पंचायत समितीकडून नरेगा अंतर्गत छोटे छोटे रस्ते सुद्धा आपण चालू केलेले आहेत. बाभळगावच्या शेतकऱ्याला कसलीही अडचण येऊ नये, त्यामुळे मागल त्यांना जिथं काही अडचण असेल तिथं सा-, सामंजस्याने आपले तंटामुक्ती अध्यक्ष असतील किंवा पंच आपले सदस्य, सर्व सदस्य, सरपंच मॅडम यांचं वेळोवेळी आपल्याला सहकार्य असतं सर्वांचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण, अ, रस्त्याचे प्रश्न सुद्धा आपण सोडवतो. त्याचबरोबर गावात जिथं काही अडचण असतील तिथं वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या निधीतून आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. फक्त आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे.
समाजकारण करायचं, राजकारणाच्या भानगडीत जायचं नाही. आणि साहेबांची सुद्धा शिकवण आहे की आपल्याला समाजकारणच महत्वाचं आहे, लोकांच्या समस्या सोडवणं महत्वाचं आहे, राजकारण करत बसायचं नाही. त्यामुळे आपण सर्वांना सोबत घेऊन, आपल्या गावात तर विरोधक नाहीतच, पण कोण जरी असले तरी त्यांना सुद्धा आपण सोबत घेऊन त्यांच्या सुद्धा अडीअडचणी समजून घेऊन त्यांना सुद्धा योजना देण्याचा आपण प्रयत्न करतो. शेतकऱ्यासाठी विविध योजनाच्या माध्यमातून आपल्या त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न असतो. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या पुण्याईने पावन झालेल्या या बाभळगावमध्ये मी ग्रामविकास अधिकारी म्हणून या ठिकाणी मी काम करतो. आदरणीय अमित भैयासाहेब, आदरणीय धीरज भैयासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या शुभाशीर्वादाने आम्ही या ठिकाणी गावामध्ये जे काही नवं हवं ते गावाला पाहिजे या पद्धतीने या ठिकाणी काम करतो. तर त्या दृष्टीने आमची ग्रामपंचायत नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये कशी पुढे राहील याच्यासाठी आदरणीय भैयासाहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची ग्रामपंचायत शंभर टक्के पेपरलेस केलेली असून या ठिकाणी गावामध्ये पूर्ण गावाला कव्हरेज देण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. गावामध्ये पूर्ण गावात ग्रामपंचायतीतून सूचना भेटतील अशा पद्धतीनं या ठिकाणी माईक सिस्टीम उभी केलेली आहे. आदरणीय भैयांच्या मार्गदर्शनाखाली नवनवीन उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतोय. त्याचप्रमाणे आदरणीय आमचे सरपंच, उपसरपंच, आमची सन्माननीय सर्व बॉडी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या निर्णयान्वये आम्ही या ठिकाणी काम करतोय. आज या ठिकाणी सांगण्याचा उद्देश म्हणजे या ठिकाणी आमचे मित्र भागवतजी जोशी साहेब यांच्या BJ NEWS यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हे या ठिकाणी मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. तर आमचे मित्र भागवत जोशी साहेब यांच्या बीजे न्यूजला वर्धापन दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.